आता हे काय झालंय, मो फक्त मोठ्याचं झाकून जातं आणि गरीबाचा बोबाटा होतं. आणि मोठ्यानी खालचे लोक सगळे इकात घेतलेत, खरं बोलू शकत नाही. आणि कलीचा नियम आहे, खरं जो बोलल तो उद्या सकाळी पाहायला सुद्धा राहणार नाही. तुम्ही खरं बोलून दाखवा, हा त्याचा गेमच. इथं जो लबाड वागेल त्याचा भव्य नागरी सत्कार होईल असा नियम आहे. जो खरं बोलल त्याची बातमी, त्याची क्लिप, त्याच्यावर गुन्हा मिळालाच तो तो जगणार नाही. विकली गेलेली माणसं आहेत महाराज. अडीचशे रुपये रोजानं सभेला जाणारी माणसं, यांना काय वांग धर्म कळतो का? हे धर्माच्या टापा आणतात आणि अडीचशे रुपये रोजानं सभेला गेला आणि एकच वडा मिळाला. वडा इतका गुन्हा, तीन चड्ड्या खराब झाल्या. काय काय? अरे तुम्हाला ह्या लोकांनी ए तुम्हाला ह्या लोकांनी गुलाम बनवलंय, गुलाम. लाचार समाज करून टाकला महाराज, लाचार. M S C P H D माणसं तुम्ही सहा हजार रुपये महिन्यानं प्राध्यापक वापरता. कोण बोलतो? कोण बोलतो? हे कोण बोलेल? सहा हजार रुपये महिन्यानं M S C P H D प्राध्यापक वापरलेत, वापरलेत का नाही बोला? जो बोलाल त्याची बातमी. बोलला तो उखडलाच. त्याचं वय बेचाळीस वर्ष झाले, त्यानं नातू पाहायचा कवा? रिटायर ए रिटायर झाले, काही परमनंट झाले नाहीत. काहींचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही, असे नाहीत का बोला? ए नाही, दहा लाख भरले तर तीन हजार घेतात. नाही, जूनला परमनंट झाले, जुलैला रिटायर झाले. शिवाय नोकरी करायची म्हणजे ज्याने नोकरी लावलं त्याचा मरेपर्यंत प्रचार करावा लागतो. विरोधी पक्षाच्या गाडीत बसला, सस्पेंड, ते चालत नाही. साहेब म्हणले बैल गाभण, आपण म्हणायचं बैल जनला. आपण जर म्हणलं बैल गाभण राहिला तर अर्ज न देता बैल गाभण कस काय राहिला? मग बैल जनला आणि त्याला गोरा झाला, वा वा वा, आणि त्याचंच दूध तुम्हाला चहाला दिलं, एकदम बरोबर. जेव्हा जेव्हा या भागात दौरे होईल ना, तुम्ही मला ह्याच बैलाचं दूध देत जा. साहेब तुम्ही बैलच घेऊन जा. अरे तुम्हाला यूज अँड थ्रू म्हणून वापरलं जातं, यूज अँड थ्रू. आणि तुमचा वापरच मुळात यूज अँड थ्रू. फक्त काय झालंय, खरं बोलल त्याचा गेम होतो, त्याच्यामुळे लोक बोलत नाही. आणि आमच्यासारखे बोलले तर घोडा खाल्याशिवाय राहत नाही. माझा तर एकच गुण आहे आयुष्यात, रोज लफड आहे माझ्या भोवती नवं. उठलो का लफडं सुरू. आज शिळीला बोलला आणि उद्या बोकड्याला बोलला, आणि आज बाईला बोलला आणि उद्या पोरीला बोलला. आणि गुन्हा एकच, फक्त खरं बोलतो, त्याची फळं भोगितो. चालत नाही हे कधीही ध्यानात यायचं मला. महाराष्ट्रात मला एखादा माणूस सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेली, असा एक माणूस दाखवा. चला की दाखवा.
पाच मिनिटं घ्या, नाही तरफडूनच मारणार महाराज. असं नाही चालत. त्याला सोळाव्यात येते इतकं सुंदर उत्तर आलंय महाराज. दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. नीट वाक्य आहे का? बाबा म्हणले ना मग तुम्ही पैसे घेते निषिद्ध कर्म आहे, त्यांचं हे उत्तर आहे. त्यांनी आता घरी गेलं, हा त्यांनी घरी गेलं ज्ञानेश्वरी उचकायची आणि सांगायचं पैसे कमवणं पाप नाही, पैसे घेणं हा पुरुषार्थ आहे. जरा चारी पुरुषार्थ वाचा, धर्म, अर्थ, काम.
मोक्ष.
पैसे कमवणं हा पुरुषार्थ आहे. हे उरफाटे पोथे वाचल्यामुळे असं होतं. पुरावा त्याला. चारी पुरुषार्थ नाहीत का बोला? धर्म, अर्थ, काम. मग ए धर्म करणं पुरुषार्थ आहे, पैसा कमवणं पुरुषार्थ. कोणालाही मिळतो का? इंडा बरं तुम्ही वीस रुपये आणा, आणा तुमच्यातला कोणी जा येळ बरं आणा वीस रुपये, कोण देत? त्याला प्रारब्ध लागतं, त्याला संतांची कृपा लागते आणि त्याला स्वतःचा प्रयत्नही लागतो.
अन्न मन धन हे तो
अजून थोडे खिचके खिशातला पैसा जपून वापरा, वापरा जपून. ती एकशे पाच टीएमसी आहे, एकशे पाच टीएमसीच्या जायकवाडीनं तळ गाठला आहे. तुमच्याकडे किती नोट आहे? तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा हाणतो. चार धाबे दोन जी शिपीन सहा पंप म्हणजे शेठ समजतो का तू स्वतःला? हे श्रीमंत माणसं दिसतात ना तुम्हाला ही कडक टोप्यांवाली गावात, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून हे श्रीमंत आहे. यांचे सगळे बँकेच्या नोटिसा जर वाचल्या ना तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. यांच्याकडे काय गाजर आहे? यांचा ट्रॅक्टर बँकेनं ओढून नेला तर म्हणते पाहुण्याचा नांगरा गेला. आता पाहुणा भाड्याच्या घरात राहतो, त्याची काय मुतारी नांगरी तुमचं काय आहे? फक्त मोठ्याचं जातंय झाकून आणि गरीबाचं होतोय बाबा. बधीर झालेला समाज. आता तुम्ही एवढे माझ्या पुढे रंगले, आता एखादा आमदार खासदार आला चालेल त्याच्या मागं, इंदुरीकर गेला उडत, तुम्हाला काय नाही तुम्ही त्याला अहो इंदुरीकर त्याचं काही म्हणजे या अहो भिकार विचाराची लोक पुढे धर्म मागू शकेल का? तुम्ही विकले गेलेली माणसं आहेत महाराज. तुम्ही बसलेली सगळी माणसं टक्क्यावर आहेत.
तुमच्याकडे काय हे शहाण्णव कोळी खानदान रक्त आहे. अय, याला मोडायचं माहिती आहे, वाकायचं माहित नाही. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटं साठून जगायची सवय नाही. आणि याला याला सगळं करायची सवय आहे, पण याला स्वाभिमान विकायची सवय नाही, कारण हे छत्रपतीचं रक्त आहे. आमचे रक्त जर लोकांच्या प्रचाराच्या दिवशी पिऊ पिऊ भरमिष्ट झाले तर आमच्याकडे रक्त राहिले कुठं? आम्ही फक्त मेलो नाही म्हणून जिवंत आहे. तुमचं काय मत आहे? अंगातली ताकद आणि खिशातला पैसा जपून वापरा, या दोन्ही वाक्याची.